बघा मित्रांनो आणि मैत्रिणींनो, माझ्यासोबत आहेत ruby director Rekha Sarode madam. आज यांच्याकडे पण जर पाहिलं तर पूर्ण ऑल फॅमिली आज यांची काम करते. नक्कीच आपल्याला जर रियांशमध्ये काम करायचं आहे, नक्कीच तुम्ही मॅडमचा व्हिडिओ ऐका आणि नक्कीच तुम्हाला कळेल की आपण पण रियांशला चूज करणं किती गरजेचं आहे. आपण खूप सारा वेळ वाया घालवला आहे, तर आता वेळ न घालवता आपण रियांशला जॉईन होऊयात. रियांश मॅडमजी, काय वाटतं, आज आपण मॅन्युफॅक्चरिंग युनिट पाहण्यासाठी आलोय?
खूप छान वाटतंय, खूप एक्सायटेड आहोत. ज्या गोष्टींसाठी, ज्या अमृत ज्यूसने लाखो लोकांना बरं केलंय, असं अमृत ज्यूसचं मॅन्युफॅक्चरिंग युनिट बघायला आम्हाला मिळतंय, तर आम्ही फारच एक्सायटेड आहोत. आणि तुम्हाला सुद्धा हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, तुम्हालाही कळेल की हे लाखो लोकांचं बरं करणारं अमृत ज्यूस कसं बनतंय. Thank you so
Yes, thank you so much ma'am. बघू शकताय तुम्ही. त्यानंतर जर बघितलं तर आपले फास्टेड संगमनेरहून यमरो डायरेक्टर आणि माझे बंधू मनोज दादा असतील, अमोल दादा आहेत. तर आज सगळेच जण युनिट पाहण्यासाठी, मॅन्युफॅक्चरिंग युनिट पाहण्यासाठी आलेले आहेत.
खूप म्हणजे खूप एक्सायटेड आहोत. आज हिस्ट्री होणार आहे. डायरेक्ट सेलिंग मध्ये पहिली कंपनी आहे रियांश, तर ती कोर कमिटीला घेऊन आली आहे समक्ष दाखवण्यासाठी का आमचं प्रोडक्ट कसं तयार होतं. आणि ही खूप मोठी हिस्ट्री या पूर्ण महाराष्ट्रात नाही तर भारतातली आहे मित्रांनो. So join Riyansh. Thank you so much.
Thank you so much sir. बघा मित्रांनो, डायरेक्ट सेलिंगमध्ये आज अशी कंपनी आहे की त्या कंपनीचं स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग युनिट आहे. तर तुम्ही वाट कसली बघताय? लगेचच तुम्ही जॉईन होऊ शकताय आणि कॉल करू शकताय. Thank you so much.